गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक, त्यांचे समर्थक आणि कामगार नेते यांनी कालच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळी त्यांच्यावर झालेल्या आरोपांचे खंडन करीत आपली भूमिका प्रेस कॉन्फरन्स घेत स्पष्ट केली.
आणि ह्यो आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला गाफील झाला.
मुश्रीफमुळे हे भगदाड पडले सगळं आणि इथं ठराव मांडायला असा लाज वाटाय पाहिजे तुम्हाला. त्या मुस्लिमचे नाव घेऊन इथं ठराव मांडायला असा
पांडू, पांडू!
सभासदांनी लाचार करायला असतात, लाचार सभासदांनी.
मुडकी सायकल घेऊन येत होता तेव्हापासून आम्ही बघतोय.
थांब असेल रावल्याला तर थांब म्हणा तिथं. हा रावल्याला थांब म्हणा.
आम्हाला देशोधडी लावला.
असं मुश्रीफांच्या ठरावाला आमचा गांभीर्याने विरोध असेल.
वाटतोय गेला.
कारण का या पत्र्यातली भुसकं त्याच्यामुळेच पडल्यात.
शापूरकर साहेबांनी जे 55 कोटी आणले ते त्यांनी अगदी पत्रावळीसारखे वाटले असं तुमच्याच लोकांचं मत होतं.
आता त्याच्या बाबतीतलं मी थोडासा खुलासा करणार आहे की ज्या गोष्टी आम्हाला ज्या बोर्डामध्ये पटल्या नाहीत किंवा त्याचा टेंडर प्रोसेस वगैरे ज्या झाल्या नाहीत, त्या संबंधी आम्ही त्या तक्रारी निश्चितपणे केलेल्या आहेत. साखर आयुक्ताकडे केलेल्या आहेत, प्रादेशिककडे केलेल्या आहेत, वेळोवेळी KDCकडे आम्ही केलेले आहेत आणि निश्चितपणे त्या संबंधीचं ऑडिट सुरू आहे आणि त्या ऑडिट त्याच्यावर स्पेशल ऑडिटर नेमलेले आहेत. त्याचा निकाल निश्चितपणे काय तो येईल, तो जनतेसमोर येणार आहे. त्यामुळं आता त्या गोष्टीवर अधिक बोलणं आम्ही उचित दिसणार नाही. त्या संबंधी ऑडिट रिपोर्टमधनं काय जे येईल ते जनतेसमोर येईल, एवढंच आम्हाला त्याच्यातनं सांगायचं आहे. त्यावेळी 2012-13ला कारखाना अडचणीत आला, त्यावेळीचे व्हाईस चेअरमन चव्हाण साहेब आणि प्रकाशभाई पताडे यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली तो कारखाना जिल्ह्याचे नेतृत्व करणारे आणि राज्याचे नेतृत्व करणारे आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब यांना जाऊन भेटून कारखाना चालू राहिला पाहिजे, कारखान्याची दौलत टिकली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, याच्याकरता यांनी मांडल्यानंतर ब्रिक्स नावाची एक कंपनी तिथं आणली आणि त्यावेळी त्या कामगारांचा 18 महिन्याचा पगार थकलेला होता. एक मागचा पगार, एक चालू पगार अशा पद्धतीनं वेळोवेळी त्यांचे पगार सगळे देण्यात आले, ग्रॅच्युटी त्यांची देण्यात आली, त्याचबरोबर त्यांना बोनस देण्यात आला. 8 वर्ष सक्षमपणानं शेतकऱ्यांची ऊसाची बिलं दिली, तोडणी उडणी वाहतूकदारांची पैसे दिले, हे सगळं अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवलं. पण काही विघ्नसंतोषी लोकांच्यामुळं तो कारखाना त्यांना त्या ब्रिक्स कंपनीला सोडून जाण्याचा प्रसंग आला. ज्यांनी काल दंगा केला, काल ज्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला त्या सभेमध्ये, त्यांनी स्वतः कारखाना चालवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण शेवटी फक्त 72,000 त्यांनी क्रशिंग केलं. ते सुद्धा कशा पद्धतीनं केलं हे सगळं जनतेला तालुक्यातल्या माहिती आहे. गोव्यातला कोणतरी डिसोजा नावाचा एक ऊस सप्लाय करणारा माणूस, कर्नाटकमधनं ऊस सप्लाय करणारा माणूस आणला आणि तो ऊस इथं या कारखान्याला आणून घालायचा प्रयत्न केला. त्यातून काय मलिदा मिळतोय काय बघितला. इतिहासामध्ये गडहिंग्लज कारखान्याच्या काट्यामध्ये कधी असा प्रसंग आला नव्हता. तो प्रसंग तिथं निर्माण करून त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना फसवणूक करण्याचं काम सुद्धा काल दंगा करणारी मंडळी करत होती तिथं. त्यावेळी त्या काट्यावर काम करणारे कर्मचारी आजही तिथं आहेत. त्यांनी काय ती घटना बघितलेली आहे डोळ्यानं, तो प्रसंग बघितलेला आहे. आम्हाला सुद्धा आम्ही सगळ्या त्या मित्रांना सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या नेत्यावर चिखलफेक करू नका, अन्यथा आम्हाला सुद्धा त्या सगळ्या गोष्टी काढावं लागतील, पुराव्यानिशी तुम्हाला आम्हाला सांगावं लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की एखादं नेतृत्व तयार व्हायला नखापासून केसापर्यंत हे एका रात्रीत घडत नसतं. मुश्रीफ साहेबांच्या सामाजिक आणि जडणघडणीमध्ये प्रचंड मोठा त्याग आणि कष्ट या जनतेसाठी त्यांनी केलेला आहे. जिल्ह्यातल्या शिखर संस्था आज तुम्ही जर बघितली तर केडीसी आज 300 कोटी नफ्यात आणणारा, वर्षाला 300-300 कोटी नफ्यात आणणारा हे नेतृत्व आहे मुश्रीफ साहेब. म्हणजे गोकुळ सारखी आज आशिया खंडातली दूध संस्था, ती संस्थेचं नेतृत्व आदरणीय मुश्रीफ साहेब करतायत. कोल्हापूर जिल्ह्याची बाजार समिती आहे, त्याचं नेतृत्व मुश्रीफ साहेब करतायत. त्याचबरोबर शेतकरी संघ जो जिल्ह्याचा आपण म्हणतो त्याचं नेतृत्व मुश्रीफ साहेब करतायत. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये मुश्रीफ साहेब बंटी पाटील नेतृत्व करतायत. त्याचबरोबर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा नेतृत्व मुश्रीफ साहेब करतायत. हे सगळं एवढ्या जिल्ह्यातल्या संस्था ज्या ताब्यात कोल्हापूर जिल्ह्यातली ज्यावेळी जनता आपल्या त्यांच्या ताब्यात देते त्यावेळी निश्चितपणे त्यांचं कार्य कौतुक हे निश्चितपणे हे सगळं जिल्ह्याला माहीत असतं आणि सामान्य माणूस त्यावेळी ह्या सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यात देत असतात. गडहिंग्लज कारखाना सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा गडहिंग्लज कारखाना दिलेला आहे. पहिला सुरू झाल्या झाल्या हा सीझन मागचा आपला त्यावेळी 55 कोटी रुपये दिले, पुन्हा आता जवळपास 35-40 कोटी रुपये आता पुन्हा साहेबांनी दिले. म्हणजे हा कारखाना जर ते म्हणत असतील की मुश्रीफ साहेबांनी पैसे द्यायला वेळ केला आणि लेट केला, एक महिना शिल्लक असताना आता दिला, असं म्हणणं हे त्यांचं पूर्णपणे चुकीचं आहे. कारण का मला त्यांना सांगायचं आहे, गतवेळेचे आमचे जे चेअरमन होते ते शापूरकर साहेब 300 कोटी विविध ट्रस्टमधनं मी आणणार आहे म्हणून त्यांनी सांगितलं. त्यामुळं स्वतः आम्ही सगळा बोर्ड त्यांना रिक्वेस्ट करत होतो की जिल्हा बँक आपली देते आहे. त्यावेळी शापूरकर साहेबांनी सांगितलं की बाबा कमी व्याजात आम्हाला पैसे मिळत आहेत, आम्ही घेणार आहे तिथून. त्यांना त्यात अपयश आलं आणि त्यामुळे त्यांनी कदाचित राजीनामा त्यांनी दिला असेल. पण त्याच्यानंतर सुद्धा ज्यावेळी आम्ही सगळे संचालक जाऊन भेटलो, विनंती केली, त्यावेळी पुन्हा साहेबांनी मदतीचा हात पुढे केला आणि मदत करणाऱ्या माणसावर असं कृतज्ञ होणं हे बरोबर नाही. सगळ्यात वाईट वाटतं आम्हाला. त्या ज्यावेळी कारखाना अडचणीत आला त्या त्यावेळी मुश्रीफ साहेबांनी निश्चितपणे आपल्याला मदत केली आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सुद्धा प्रश्न आता चव्हाण साहेबांनी सांगितला ते तितकंच बरोबर आहे. आपण कुठल्या माध्यमातून जाऊन तो प्रश्न सोडवून घ्यायला पाहिजे हे खऱ्या अर्थानं कळलं पाहिजे. तर ते रस्ता त्यांचा चुकायला लागलेला आहे. त्यांना मी विनंती करणार आहे की तुमचे प्रश्न सोडवण्याकरता योग्य ठिकाणी तुम्ही या, योग्य ठिकाणी येऊन त्याचं तुम्ही निरसन करा आणि तुमच्या शंका सगळ्या दूर होतील. निश्चितपणे त्यातला मार्ग चांगला निघेल आणि चांगला मार्ग निघाल की निश्चितपणे तुमच्या आयुष्याचे सगळे प्रश्न मिटतील असा आम्हाला विश्वास आहे. भूलथापा देणाऱ्या माणसाबरोबर आपण ह्या गोष्टी करू नये असं माझं विनंती आहे. उद्याची ही सगळी तालुक्याची दौलत आहे, ही टिकली पाहिजे आणि केवळ हा कारखाना सुरू होतोय, चांगला चालणार आहे याची पोटदुखी यांना झालेली आहे. या केवळ पोटदुखीमुळे हे अशा पद्धतीनं बेताल बोलत सुटलेले आहेत. फारसं आम्ही त्याला महत्त्व देण्याचं काही कारण नाही. आम्ही हत्तीसारखं काम करत राहू निश्चितपणे. आणि तालुक्यातल्या सर्व सभासदांना मी कळकळीची विनंती करणार आहे की आपण पिकवलेला ऊस सर्व ऊस उत्पादक या सर्वांनी आपल्या या गडहिंग्लज आप्पासाहेब नलवडे कारखान्याला ऊस आणून घालावा, तो निश्चितपणे त्याला चांगला दर मिळेल. आता साखर देण्याची घोषणा निश्चितपणे आमच्या व्हाईस चेअरमन साहेबांनी केलेली आहे. साखर सभासदांना मिळणार आहे, बिगर उत्पादकांना त्यांना मिळणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.